Satark Police Times news.
Bibwewadi पोलिसांनी एका धोकादायक आरोप्याला अटक केली आहे. शिवा उर्फ शिवम गणेश माने हा आरोपी अनेक पोलीस ठाण्यांमध्ये फरार होता आणि विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील होता. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की तो त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी येत आहे. त्यानंतर शिवतेज नगरमध्ये यशस्वी ऑपरेशन करून त्याला अटक करण्यात आले. आरोपीवर बिबवेवाडी, सिंहगड रोड, शिरवळ आणि स्वारगेट ठाण्यांमध्ये खून, हल्ला आणि शस्त्र कायद्याखाली अनेक केसेस नोंदवलेले आहे. पोलिसांनी सांगितले की शिवम माने हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे जो पोलिसांच्या कारवाईतून सुटण्यात निपुण आहे. त्यावर 14 डिसेंबर 2024 रोजी पवन नगर आणि 16 एकर मैदानात दोन व्यक्तींना लोखंडी रॉड आणि लाठ्यांनी जोरजबरदस्तीने मारहाण केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे गुन्ह्यातील पीडितांना फ्रॅक्चर झाले होते. पोलिसांनी त्याला 5 दिवसांच्या पोलीस रिमांडवर घेतले आहे आणि इतर प्रकरणांमध्ये त्याची भूमिका तपासली जात आहे.